नागपूर जिल्ह्यातील दारुगोळा बनवणाऱ्या कारखान्यात भीषण स्फोट, दोन कामगारांचा मृत्यू. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजताच्या सुमारास नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कोतवाल बर्डी शिवारातील दारुगोळा बनवणाऱ्या एशियन फायर वर्क्स कारखान्यामध्ये अचानक स्फोट झाला. या भीषण स्फोटात दोन कामगारांचा जागीच मृत्यू झाला, तर सात ते आठ कामगार गंभीर जखमी झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हाधिकाऱ्यांनी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कारखाना बंद करण्याचे आदेश दिले होते. मात्र आदेशाचे उल्लंघन करून कारखाना सुरू ठेवण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे. स्थानिक नागरिकांनी आणि जनप्रतिनिधींनी या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी अवैध कारखाना कोणाच्या आशीर्वादाने सुरू होता याचा तपास करण्याची मागणी केली आहे. तसेच मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली असून या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.